अंबरनाथमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर पूर्वेच्या नवरेनगर परिसरातील साई सिटी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर येथे शिवसेनेचे नवरेनगर विभाग प्रमुख मिलिंद गान आणि चंदा गान यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले. शिबिरात विविध प्रकारचे आरोग्य तपासण्या मोफत उपलब्ध करण्यात आल्या. यामध्ये परिसरातील शेकडो नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आरोग्य तपासणी केली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस देखील उत्साहात साजरा करण्यात आला. माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, उपशहर प्रमुख अरविंद मालुसरे, नवरेनगर विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, प्रकाश डावरे आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 9 तारीख माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. माझा वाढदिवस 5 तारखेलाच झाला, परंतु 4ला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, 5ला अरविंद वाळेकर आणि 9ला एकनाथ शिंदे साहेब असा हा सप्ताह असतो. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जो जोश येतो, कार्यकर्त्यांना नागरिकांना काय हवं आहे, नागरिकांना सुखसुविधा मिळवून देण्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीपोटी एक आरोग्य शिबिर या सिटी हॉस्पिटलमध्ये माननीय नवरेनगरचे विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी हे सिटी हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात आमचे शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी देखील त्यांना मदत केलेली आहे. बाजूलाच राहणारे आमचे राजू शिर्के, अरविंद मालुसरे हे देखील मदतीला आलेले आहेत आणि महिला आघाडी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा एक मूळ गाभा शिवसैनिकांमध्ये रुजलेला आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला जो कानमंत्र आहे, त्यामुळे आम्ही कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अंबरनाथकरांची सेवा कशी होईल त्यासाठी आम्ही झटत असतो. ही सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे त्या नागरिकांना तपासण्यासाठी, त्यांचे रिपोर्ट आणि त्यानंतर त्यांना औषधोपचार करण्यासाठी सज्ज आहे. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आम्हाला देखील शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.